हिवाळा सुरू झाला आहे, थंडी सुरू झाली आहे, तोंडी लावायला ताटामध्ये हवी ती म्हणजे तिळाची चटणी. हाडांची ताकद वाढवणारी पारंपरिक रेसिपी आज आपण बघणार आहोत. आपल्याला सगळ्यांना रोज रोज पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो. अशा वेळेस तोंडी लावायला चविष्ट काहीतरी जर ताटात असेल तर जेवण छानच होतं. यासाठी महाराष्ट्रीयन जेवणात डाव्या बाजूला विशेष महत्त्व आहे बरं का चटणीला. त्यामुळे शरीराला आवश्यक ते घटक मिळतात आणि जेवणाची चवही वाढते. चटणीमध्ये आपल्याला साधारणपणे भरपूर प्रकार बघितले जातात, म्हणजे दाण्याची, जवसाची किंवा खोबऱ्याची माहितीच असते, परंतु थंडीच्या दिवसात आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असलेली तिळाची चटणी आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मी घेतले एक वाटी तीळ, दोन तीन बेडगी मिरची, त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या, कढीपत्ता, एक चमचा आपल्याला बेडगी मिरचीचं लाल तिखट आणि एक चमचा जिरं असं आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला गॅसवर पॅन. पॅन गरम करून घेतला की त्यामध्ये आपल्याला टाकायचे तीळ आणि तीळ टाकले की चटचट जोपर्यंत आवाज येत नाही तोपर्यंत आपल्याला ते चांगले खरपूस भाजून घ्यायचे. मस्त दहा ते पाच मिनिटामध्ये मस्त छान भाजून होतात. चटचट असे करून उडायला लागले, थोडासा कलर बदलला की आपले तीळ भाजून झाले की असं समजायचं. आता तिळाचे फायदे आपण बघून घेऊया. तिळात असणारे कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस हे घटक हाडांसाठी देखील अतिशय फायदेशीर असतात. तिळात फायबर आणि अँटीऑक्सिडंटचं प्रमाण पण सुद्धा जास्त असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होतो. तीळ उष्ण असल्याने शरीरातील उष्णता आणि ऊर्जा टिकून ठेवण्यासाठी देखील तिळाचा फायदा होतो. तिळामध्ये असणारी स्निग्धता त्वचा आणि केसांचा कोरडेपणा कमी करण्यासाठी सुद्धा उपयुक्त होतो. आता त्यानंतर ना आता आपले झाले मस्त छान चटचट तीळ भाजून. त्यानंतर आपण भाजून घेणार आहे लसूण, जिरं, बॅडगी मिरची, कढीपत्ता मस्त छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक दोन मिनटात छान असं भाजून झालं की आपल्याला घ्यायचं आहे दळून. आता सगळ्यात आधी आपण लसूण, जिरं, कढीपत्ता आणि बॅडगी मिरची दळून घेणार आहे, कारण म्हणजे चटणीमध्ये लसणाचे तुकडे मध्ये मध्ये येणार नाही. तर सगळ्यात आधी मी मिक्सरमध्ये घेतले हे सर्व दळून. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहे भाजलेले तीळ. आता भाजलेले तीळ ज्यावेळेस आपण मिक्सरवर दळतो त्यावेळेस पण आपल्याला थोडंसं भुर भुर करून एकदम नॉमिनल आपल्याला tilachi chutney बनवून घ्यायची. अगदी दोनच मिनटात आपली दळून होते. अगदी सोपी रेसिपी आहे आणि मस्त रेसिपी आहे. तर नक्की आपल्या जेवणामध्ये, आहारामध्ये तिळाच्या चटणीचा नक्की समावेश असू द्या, कारण त्याचे खूप सारे आणि भरपूर फायदे आहेत. आता तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि ओलसर चटणी झाली आहे आणि अजिबात खराब होत नाही. तीन चार महिने निवांत छान राहते आणि खायलाही अप्रतिम लागते. त्यामुळे नक्की रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला मी ज्या छान छान रेसिपीज टाकते त्या बघायला मिळतील. तर अशा प्रकारे आपली तीळ लसणाची चटणी मस्त अशी तयार आहे. तीळ आणि लसणाची ताजी ताजी चटणी आणि गरम गरम भाकरी, फुलके, पोळी, अगदी आमटी भातासोबतही मस्त लागते. तर नक्कीच रेसिपी ट्राय करा आणि मला कळवा की रेसिपी कशी झाली ते. आणि अशा प्रकारे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.